श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. जय गिरणारी श्री म्हाळसा देवी प्रसन्न. नमस्कार, मी ज्योतिष अभ्यासक सौ भार्गवी भूषण रत्नाकर. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस. 3.5 मुहूर्तापैकी एक असा हा दिवस. आज याच दिवशी चैत्र नवरात्राला सुरुवात होत असते. गुढीपाडवा ते रामनवमी म्हणजेच 9 एप्रिल ते 17 एप्रिलपर्यंत हे नवरात्र असणार आहे. यावेळी काही जणांच्या घरी घटस्थापना देखील केली जाते. ज्यांच्या घरी घटस्थापना होत नसेल त्यांनी आपल्या कुलस्वामिनीची सेवा या दिवसात नक्की करावी. कुलस्वामिनीच्या पूजेला किंवा सेवेला आपल्या जीवनात खूपच महत्त्व आहे. तसे तर दररोज वर्षभर ही कुलदेवीची सेवा केली पाहिजे, परंतु विशेषतः नवरात्रीत देवीचे तत्व जास्त प्रमाणात जागृत झालेले असते. अशा वेळी जर आपण आपल्या कुलस्वामिनीची सेवा केली तर सर्व मनोकामना पूर्ण होतात. दुःख, दारिद्र्य, रोग, पीडा, संकटे दूर होतात. विवाह, नोकरी, व्यवसाय अशा अनेक समस्या दूर होतात आणि सर्व देवी भक्तांसाठी हे नवरात्र एक महापर्वणीच आहे. सुवर्ण संधी देखील आहे. चैत्र नवरात्रीत नेमकं काय करावे, कोणत्या सेवा कराव्यात, घटस्थापना कशी करायची ही माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. आपला गुढी कशी उभारायची, गुढीचे महत्त्व व इतिहास काय आहे याचा व्हिडिओ आपण बनवला आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तोही व्हिडिओ जरूर पहा. चला तर मग सुरुवात करूया. जर आपल्या घरात घटस्थापना होत असेल तर आपण गुढीपाडव्याच्या दिवशी ही घटस्थापना करावी. या दिवशी सकाळी लवकर उठावे, घरातील देवपूजा करावी. आपल्या घरातील देवीच्या टाकावर श्री सुक्ताने किंवा महालक्ष्मी अष्टकाने अभिषेक करावा. ब्रह्मध्वज म्हणजे गुढी हिची पूजा करावी. गुढी घरावर लावावी. पंचांगाचे पूजन करावे. पंचांगातील संवत्सर फल वाचन करावे. चैत्र नवरात्रीची पूजा कशी करावी ही माहिती आता आपण घेणार आहोत. अश्विन महिन्यात ज्याप्रमाणे घटस्थापना आपण करतो त्याचप्रमाणे याही वेळी घटस्थापना करावी. आपल्याकडे जी पद्धत असेल त्याप्रमाणे मातीचा कलश किंवा तांब्याचा कलश यासाठी घ्यावा. चैत्र प्रतिपदा ते रामनवमी यांची पूजा करावी. देवीवर दररोज फुलाने पाणी शिंपडावे. स्नान घातल्याची भावना ठेवावी. मात्र बाकी देवांची पूर्ण रोज जशी पूजा करतो तशीच पूजा करावी. बाकी देव घटी बसत नाहीत. अखंड दिवा लावावा. दिव्याचे पूजन करावे. ज्यांच्याकडे घटस्थापना होत नाही त्यांनी अखंड दिवा लावला नाही तरी चालेल, परंतु या 9 दिवसात कुलदेवीची सेवा जेवढी जास्त करता येईल तेवढी करावी.
विविध देवीचे स्तोत्र, मंत्र यांचे पठन करावे. ज्यांच्याकडे घटस्थापना आहे किंवा नाही अशा सर्वांनी या 9 दिवसात मांसाहार करू नका. घरात शांतता ठेवावी, घर शांत ठेवावे, मतभेद होणार नाही याची काळजी घ्यावी. चैत्र नवरात्रीत आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ, दुर्गा स्तोत्र, कुंजिका स्तोत्र, कनकधारा स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त शक्य होतील तसे हे वाचन करावे. ज्यांची रेणुका देवी ही कुलदेवी आहे त्यांनी ओम रेणुकाय नमः हा मंत्र जप करा. ज्यांची कोल्हापूरची महालक्ष्मी ही कुलदेवी आहे त्यांनी ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र जप करावा. तसेच ज्यांची तुळजापूरची देवी आहे त्यांनी श्री तुळजाभवानी देव्यै नमः, तर सप्तशृंगी देवी असणाऱ्यांनी श्री सप्तशृंगी देव्यै नमः हा मंत्र जप करावा. या काळात देखील कुमारिका पूजन, सवाष्ण भोजन महत्त्वाचे असते. आपणास जे शक्य होईल ते आपण करावे. 16 एप्रिल रोजी अष्टमी आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी होम हवन जरूर करावे. 17 तारखेस घट उठवावे. 9 दिवस कुलदेवीबरोबर रामरक्षा स्तोत्र देखील वाचन करावे. धन्यवाद. तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.